नमस्ते, Chetana Fashion Tailor आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी विठ्ठल रुक्मिणी यांचा मी पोशाख दाखवणार आहे कसा शिवायचा. तर त्यासाठी मी वेल्वेटचं इथं कापड घेतलेलं आहे आणि ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्याची साईज आहे, साडीची उंची जी आहे ती 13 इंच आहे आणि तिचा घेर आहे तो 45 इंच आणि जे चून आपण घेणार आहोत निर्या तर त्याच्यासाठी मी 30 इंचाचा घेतली, म्हणजे टोटल मी 75 इंच बाय 13 इंच असा मी हा पूर्ण कपडा घेतलेला आहे. आता 30 इंचाच्या कपड्यावर आपल्याला चून घ्यायची आहे आणि ती चून झाल्यानंतर पुढे जो कपडा आहे तो जॉईंट केलेला तिथून मी ती लेस लावते आहे. कंप्लीट पूर्ण चौकट अशी खाली तळाला येईपर्यंत ती हे असे कोपरे येतात पदराला, तुम्ही पाहू शकता असं व्यवस्थितरित्या खालच्या किनारीपर्यंत ती तळापर्यंत ती किनार पूर्ण होतीये. आता मी ते नेफा लावते घेराचा, तर नेफाही कंप्लीट झालेला आहे. हां, या अशा पद्धतीने ही साडी तयार झालेली आहे, पाहू शकता पूर्ण खालीपर्यंत ती किनार आलेली आहे त्याची, खूपच सुंदर झालेलं आहे. आता हे रुक्मिणीचं ब्लाऊज शिवतोय आपण, तर तो पूर्ण घेरा असा कपडा अस्तर घेऊन असा आतून फोल्ड करून घेते मी आणि वरून स्टिच घेणार आहे. शिलाई मार्जिन काही दिसणार नाही त्याचा, आतून जाईल शिलाईमध्ये, फक्त फ्रंटचा भाग असतो तो, पाठीमागे नाडी असते. त्याला आपण आता लेस लावणार आहे मधून अशी साईड टिप घेऊन. अशा वी गळ्याला वी आकाराचा गळा घेतलेला आहे, ती लेस पूर्ण अशी खाली सरळ रेषेत घेणार आहे. खालच्या बाजूनेही मोठी लेस लावून झालेली आहे, बाह्यांना पण लेस लावून घेतलेली आहे. तिला जरा त्रिकोण आकार दिला आहे, म्हणजे तो टोटली पंचकोनी आकार दिसतोय. असा क्रॉसमध्ये घेऊन आपल्याला बाही लावायची आहे. त्यानंतर बाह्यांना 4 नाड्या येतात, काखेत आणि 2 अशा दंडाला आणि गळ्यासाठी 2, आपण त्या नाड्या लावून घेणार आहोत.
सॉरी, नाड्या नाही, बाही लावून घेणार आहोत. नाड्या लावलेल्या आहेत. ही नाडी खालच्या बाजूने येतील आणि वरती गळ्याला एक नाडी आहे. हा ब्लाऊज तयार झालेला आहे शिवून रुक्मिणीचा. आता आपण विठ्ठलाचा धोती शिवणार आहोत. त्या धोतीची साईज आहे 14 बाय 14 इंचाचं. तर आपल्याला हा कॉर्नरचा थोडासा पीस कट करून घ्यायचा आहे राऊंड शेपमध्ये. तर आपल्याला ह्या कोपऱ्या, दोन्ही कोपऱ्या इथून ते म्हणजे अर्धा चौकट आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे आणि अर्ध्या भागावर आपल्याला चून घ्यायची आहे धोतीची. असा दुसरा पण भाग तयार करून घेतला आहे. आता धोती साईडला ठेवली मी. आता तो झब्बा शिवतोय. झब्ब्यासाठी तो घेर शिवून झालेला आहे. वरचा टॉप शिवून घ्यायचा आपल्याला. तोही तसाच शिवून घ्यायचा रुक्मिणीसारखाच. आता मी हा धोतीला हा पॅच लावते समोरचा. ह्याला काय म्हणतात मला नाही माहिती. धोतीच्या वरती जे उपरण्यासारखंच असतं हे पण फ्रंटला जोडायचं आहे. धोतीचे दोन्ही पीस मी जोडून घेतलेले सेंटरला. आता याला आपल्याला आता हे जे मी उपरणं तयार करते, पूर्ण साईडनं शिलाई घेऊन त्याच्यावर एक लेस लावायची बारीक आणि याला नेफा लावून घेते मी आता, तो राहिला होता लावायचा. धोती तयार झालेली आहे इथे. अशा पद्धतीने तयार झालेली आहे, पाहू शकता. याला नाडी लावणार आहे. हे झबल्याचा वरचा टॉप आहे, याला पण आपण लेस लावून घेणार आहोत. आधी तो टॉप जोडून घ्यायचा आहे, नंतर लेस लावायचे. आता लेस वरून लावायचे याला. धोती, हे झबलं आणि हे उपरणं. हा विठ्ठलाचा ड्रेस तयार झाला आहे, रुक्मिणीचा पण झालेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा.